दौंड तालुक्यातील यवत येथे असणाऱ्या भुलेश्वर घाटामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. या मृत इसमाच्या अंगावर धारदार शस्त्राने वार केल्याच्या खुणा होत्या. तसेच पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचे प्रेत जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. याबाबत यवत पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अतिशय गोपनीय पद्धतीने तपास करत होते. पोलिसांनी या खुनातील आरोपींना अखेर जेरबंद केले असून खून झालेल्या व्यक्तीचे नाव लखन किसनराव सलगर, राहणार ढोकी, धाराशिव असे असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या खून प्रकरणात एका महिलेचाही सहभाग असून या महिलेसह पाच जणांना यवत पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेची सविस्तर माहिती दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूसाहेब दडस यांनी दिली आहे.
सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी भुलेश्वर मंदिराच्या पायथ्यालगत यवत गावाच्या हद्दीमध्ये एक अज्ञात इसमाचं त्या ठिकाणी डेड बॉडी आम्हाला मिळाली होती. ती डेड बॉडी गंभीररित्या त्या ठिकाणी त्याच्यावरती जखमा होत्या आणि त्याचबरोबर ती जळालेली होती. तर त्या डेड बॉडीच्या अनुषंगानं आम्ही अ, तपास सुरू केला. त्या तपासामध्ये गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही अ, वेगवेगळ्या लेवलवरती तांत्रिक विश्लेषण असेल, सी सी टी व्हीज असतील, डंप डेटा असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी तपास केला असता सदर अज्ञात इसम जो ज्याचं नाव आहे लखन किसनराव सलगर, वय चोवीस वर्ष, हा धाराशिवचा इसम आहे. त्या इसमास अ, पाच आरोपी जे आम्ही आता ताब्यात घेतलेले आहेत, त्यांचं नाव आहे योगेश पडळकर, राजश्री पडळकर, विकास कोरडे, शुभम वाघमोडे आणि काकासाहेब मोटे. अशा पाच इसमांनी त्याला त्या ठिकाणी अ, फूस लावून त्या ठिकाणी आणून अ, त्या ठिकाणी अ, धारदार तीक्ष्ण हत्याराने त्याला त्याच्यावरती वार करून मारलेला आहे आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगानं त्याला एक ज्वलनशील पदार्थ त्याच्या अंगावरती टाकून त्याला जाळण्याचा त्या ठिकाणी त्यांनी अ, तो प्रयत्न केलेला आहे. तर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि पाचही आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. सदर घटनेच्या डिटेक्शनच्या अनुषंगानं जे आमचं डिटेक्शनचं पथक आहे त्यामध्ये एल सी बीची टीम असेल, तसेच पोलीस स्टेशन यवतची डिटेक्शनची टीम ज्यामध्ये P I Narayan Deshmukh, A P I A P I Mahesh Mane आणि त्याचबरोबर आमचे डी बी पथकातले अंमलदार यांनी गेल्या आठ दहा दिवसामध्ये ती मिशिंग शोधण्याच्या अनुषंगानं आणि असा व्यक्ती जो अज्ञात आहे तो शोधण्याच्या अनुषंगानं आणि तो खून का झालेला आहे यामध्ये तपास करण्याच्या अनुषंगानं खूप चांगली मेहनत घेतली. तर मी त्या सर्वांचं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप गिल सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक बारामती श्री गणेश बिरादार सर यांच्या वतीनं अभिनंदन करतो. धन्यवाद.
त्याचं मार्ग उद्देश काय होता?
त्याच्या अनुषंगानं तपास चालू आहे. थोडं प्राथमिक असं आहे की अनैतिक संबंधाच्या याच्यातून हा खून झालेला आहे.
हत्या वगैरे काय?
हा, आता तो तपासामध्ये आम्ही ते बघू अजून.
कुठल्या हत्याराचा वापर करण्यात आला?
तीव्र धारदार तीक्ष्ण हत्यारानं मारलेला आहे. ते हत्यार आम्ही आता आरोपींना तपासामध्ये येत्या काही दिवसात ते हत्यार आणि इतर ज्या काही रिकव्हरी आहे ते घेण्याचा प्रयत्न करू.